नमस्कार मैत्रिणींनो, Rupali All Art चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण दरवाजाचे तोरण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला 3 कलर लागणार आहे. एक चॉकलेटी, एक आंबा कलर आणि एक हिरवा कलर. आधी आपण चॉकलेटी कलर वापरणार आहोत. सर्वात आधी गाठ मारून घ्यायची. साखळी घ्यायची. आपण 7 साखळ्या घेणार आहोत. 3, 4, आपल्या 7 साखळ्या घेऊन झाल्या आहेत. आपण आता शेवटच्या साखळीमध्ये अडकवून गोल करून घेणार आहे. अशा प्रकारे एक साधा खांब घ्यायचा, मुका खांब, बिना आडीचा. मुका खांब झाल्यानंतर आपल्याला 4 साखळ्या घ्यायच्या आहे. परत 4 साखळ्यांचा एक खांब होतो, म्हणजे खांब घेण्याऐवजी आपण इथं साखळ्या घेतल्या. आधी आपण आता डबल आडीचा खांब घेणार आहोत. हे बघा, ही एक आडी आणि ही दुसरी आडी, अशा आपण डबल आडीचा खांब घेणार आहे. एक धागा काढायचा आधी, 2 काढायचे, नंतर 2 काढायचे आणि मग 2 काढायचे. अशा आपल्याला 2 2 करून एक एक वेळेस धागे काढायचे. हे बघा, हा एक खांब झाला, हा 2 झाला. परत असा घ्यायचा, ही या सुईला एक आडी, 2 आडी असे 2 पीड मारायचे आहेत. 2 आड्या घ्यायच्या आहेत. ह्या गोल साखळीमध्ये आपल्याला अशा प्रकारे 24 खांब करायचे आहेत. हा एक झाला. आपल्याला 2 2 करून धागे काढायचे आहेत अशा प्रकारे. हे 2, हे 2 आणि हे 2.
असा आपल्याला डबल आडी घेऊन खांब करायचा आहे. मी तुम्हाला परत दाखवते किती होत. इथं 4 होता घेतल्यानंतर 1 2 3 4, 4 झाले. त्यात आपल्याला एक वेळा एक आडी घेऊन असे 2 काढायचे, परत त्याच्यानंतर 2 धागे काढायचे आणि त्याच्यानंतर 2 धागे काढायचे. असे आपल्याला एक खांब तयार करायचा आहे 2 2 धागे काढून. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण गोलामध्ये 24 खांब घ्यायचे आहेत. तर आपले 24 खांब टाकून झाले आहेत. हा साखळीचा खांब धरून हे 4 साखळ्या घेतलेल्या आहे, एक खांब होतो तो एक खांब धरून आपण असे 24 खांब टाकून घेतले आहेत. तर आता आपल्याला बंद करण्यासाठी मोकळा खांब घ्यायचा आहे. आपण आता हे गोल बंद करून घेणार आहोत. अशा प्रकारे हे गोल आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. दोरा कट करून तो दोरा मागच्या बाजूला ॲडजस्ट करायचा. असा. आता हे गोल झाल्यानंतर आपण पिवळ्या कलरचं लोकर लावणार आहे. तर नवीन लोकर लावताना आपण काय करायचं, असं लावून घ्यायचं त्याला आणि बारीक अशी गाठ मारून घ्यायची. परत आपण 4 साकड्या घेणार आहोत. 4 साकड्या घेऊन झाल्यावर परत त्याच जिथून आपण जोडला आहे त्याच खांबाच्या मध्यभागी आपल्याला एक खांब टाकायचा आहे. आता हा खांब पण वेगळ्या पद्धतीचा आहे. असे आपल्याला 3 टाकायचे. याला पण आपल्याला डबल आडी घ्यायची अशी. हे बघा, त्याच्यात आपल्याला एक काढायचा, सॉरी डबल आडी घ्यायची, त्याच्यात आपल्याला 2 काढायचे, 3 धागे राहतात. परत आडी घेऊन 2 धागे काढायचे आणि हे 2 तसेच्या तसे राहू द्यायचे, हे 2 तसेच्या तसे राहू द्यायचे. परत आडी घ्यायची, त्याच जागेवर परत टाकायचा, 2 काढायचे, परत 1 काढायचा, 3 होता आणि परत 2 काढून पूर्ण 2 काढून घ्यायचे. असा आपल्याला असे एक साखळी धरून 3 खांब घ्यायचे आहेत. तर आपण त्यानंतर एक साखळी घेणार आहोत. साखळी घेऊन झाल्यावर आपल्याला परत 4 साखळ्या घ्यायच्या आहेत. चार साखळ्या घेऊन झाल्यावर आपल्याला 2 खांब सोडायचे आहेत, हा एक आणि एक, असे 2 साखळ्या 2 खांब सोडून परत आपल्याला डबल आडीचा आडी लक्षात ठेवायचं की आडे किती वेळा घेतले आहे. 2 आड्या घेऊन आपल्याला परत 2 खांब सोडून त्याच्या मध्यभागी परत खांब घ्यायचा आहे, अशा प्रकारे. हे बघा, मी परत सांगते. हे घेतलं आपण, त्याच्यानंतर आपण हे 1 आणि 2 हे 2 खांब सोडले, परत ही एक आडी साकड्या घेऊन ही एक आडी आणि ही एक आडी अशा 2 आड्या घेतल्या आणि आपण त्याच्यात असं अडकवलं, असा खांब घेतोय. आपल्याला त्याच्यात 2 धागे काढायचे, परत 2 काढायचे, 2 तसेच्या तसे राहू द्यायचे. हे बघा, हे 2 धागे आपले तसेच तसे राहतात. परत एक आडी घ्यायची, त्याच ठिकाणी टाकायचा, परत 2 काढायचे, 1 काढायचा, परत 3 येतात. हे बघा, 1 2 3, 3 आड 3 धागे आपले राहत आहे. परत आडी घ्यायची, परत त्याच याच्यात टाकायचं, 2 काढायचे, परत 2 काढायचे आणि डायरेक्ट लगेच ते 2 काढून 3 धागे उरतात. 1 2 3 आडी घेतल्यावर 1 2 3, 3 काढून झाले, पूर्ण काढून घ्यायचे परत आणि परत साखळी घ्यायची. एक साखळी, ही साखळी मोजायची नाही, ती साखळी सोडून आपल्याला पुढे 4 साखळ्या घ्यायच्या आहेत. 1 2 3 4. 4 साखळ्या घेऊन झाल्यावर परत आपल्याला डबल आडी घ्यायची. असे आपल्याला 2 2 सोडून हे आपले 24 खांब आहेत. हे 24 खांबामध्ये आपल्याला 2 2 खांब सोडून असे आपल्याला हे 12 12 खांब टाकायचे आहेत. एका खांबाच्या जागेत आपल्याला 3 खांब टाकायचे आहेत. 1 2 3, 3 खांब टाकून आपण आता हे अशा प्रकारे विणून घेऊ. याच्यात मी आता 12 खांब टाकून घेते. तर आपले हे 12 3 3 असे 12 3 3 2 याच्यामध्ये 3 3 खांब असे 12 तयार झालेले आहेत. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. आता परत 2 उरले, आपल्याला हे बंद करून घ्यायचे. आता 4 साखळ्या घेऊन कोणताही बंद कर म्हणजे कोणताही विणकाम झालं बंद करताना मोकाच खांब घ्यायचा, ते कट करून घ्यायचं. अशा प्रकारे बाहेर दोरा काढून घ्यायचा. आता आपण हिरवा कलर लावणार आहोत. हा धागा मागच्या साईडला अडकवून घ्यायचा असं. अशा प्रकारे हे बघा. आता ना आपण आता हिरवा कलर आपण तुम्ही कुठेही लावू शकता, कोणत्याही खांबापासून सुरुवात करू शकतो आपण. तर आता आपल्याला खांब घ्यायची, हा धागा लावला गेला आहे. आपण आता हिरवा कलरचा दोरा लावून घेणार आहोत.
हिरवा कलरचा दोरा लावून झाला आहे. आता आपल्याला 1 2 3 3 साखळ्या घेऊन परत आडी घेऊन या साखळीमध्ये आपल्याला एका ह्या साखळीमध्ये आपल्याला 5 खांब टाकायचे आहेत, साधे खांब टाकायचे सिंगल आडीचे. तर आपण असे एका साखळीत असे 5 खांब टाकून घेणार आहे. हे बघा, 1 2 3 4 5, 5 खांब टाकून झाले की आपल्याला काहीच साखळी नाही घ्यायची, काहीच नाही घ्यायचं. आडी घेऊन परत आपल्याला दुसऱ्या ह्या खात्यामध्ये टाकायचे. असे आपल्याला प्रत्येक खात्यात 5-5 खांब टाकून घ्यायचे. हे बघा 5. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण गोलामध्ये, पूर्ण साखळ्यांमध्ये असे 5-5 खांब टाकून घ्यायचे आहेत. तर ते आपण टाकून घेऊ. तर हे आपले प्रत्येक साखळीत 5-5 खांब टाकून झाले आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपले हे गोल तयार झालं आहे. फुलच म्हणू आपण त्याला. तर मी असे 12 गोल तयार करून घेतले आहेत, कारण आपण तोरणला अशा पद्धतीने ते गोल लावणार आहोत. असे मी हे 12 गोल तयार करून घेतले आहे सगळे आधीच. तर मी आता तुम्हाला हे कसे जोडायचे हे सांगते. त्यासाठी आपल्याला साधी सुई लागणार आहे हे जोडण्यासाठी.
हे बघा, जोडताना ह्या दोघं बाजू आणि ही उलटी बाजू येते आणि ही सरळ बाजू येते. तर जोडताना आपल्याला कसं जोडायचं आहे, ह्या पद्धतीने ठेवायचं, दोघं बाजू उलट्या आणि या साईडला दोघं बाजू सरळ यायला पाहिजे आणि या साईडला दोघी बाजू उलटी यायला पाहिजे. तर आपण जोडताना असं घ्यायचं आणि या पद्धतीने त्यात सुई अडकवायची. तर हे बघा, असं जोडलं जाईल ते या पद्धतीने. इतकंच जोडायचं आपल्याला. हे दोन खांब, हे दोन, हे 5 खांबांचं आणि हे 5 खांबांचं, असे हे दोनच जोडायला पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे हे जोडून झाल्यावर याला गाठ मारताना एक धागा घेतल्यावर त्याला अशा प्रकारे पीड मारून सुईवरती काढायचा आहे तो दोरा. आणि त्याला आपण कट करून घेऊ. कट करताना थोडा लांब कट करायचं, नाही तर ते निघून जातं. हे बघा, अशा प्रकारे हे आपला एक भाग हे असं जोडून झालं. तर आपण असं जोडणार आहोत हे अशा प्रकारे. तर दुसरा भाग जोडताना आपल्याला हे दोन आणि या साईडला हे दोन असे आपल्याला हे 3 गोल जोडून घ्यायचे आहेत. आपण तशाच पद्धतीने परत हे जोडून घेणार आहे. याला ठेवताना असा ठेवायचा, या साईडला उलटा. तर हे बघा, असं झालं. आता आपल्याला इकडचा भाग जोडून झाला, आता हा भाग जोडायचा आहे. तर हा भाग जोडताना आपल्याला या साईडला उलट मारायचं त्याच्याबरोबर.
तर हे बघा, आपलं हे तोरणचं एक भाग जोडून झाला आहे. अशा प्रकारे मी दुसरे 3 भाग जोडून घेते. ह्याच प्रकारे आपल्याला दुसरे 3 भाग जोडायचे आहेत. अशा प्रकारे आपले हे सगळे 12 गोल जोडून झालेले आहेत. हे बघा, ह्या पद्धतीने आपण आता हे पट्टीला जोडून घेणार आहोत. पट्टीचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे. हे आपल्याला पट्टीला जोडून घ्यायचे. तर पट्टीला जोडतानाही आपल्याला हे त्या साईडला उलटं टाकायचे. हे बघा, अशा प्रकारे. असं झाल्यावर आपल्याला पट्टीला असं धरून हे गोल जोडलेले आहे ते पट्टीला अशा प्रकारे टच करायचे, जोडायचे आणि साध्या सुईने आपल्याला हे परत जोडायचं आहे. जोडताना हा धागा पुढच्या साईडला टाकायचा असा, तो बरोबर गाठ तयार होते तिथं. हे बघा, हा आता याच्यात असा अडकेल आणि मी सुई पुढच्या साईडला ओढते. हे बघा, हा आपला एक, ही आपला एक गोल जोडला गेला आहे. आपल्याला हा दुसरा पण असा जोडून घ्यायचा आहे. दुसरा जोडताना आपल्याला इथं गाठ मारून धागा कट करायचा आहे.
धागा केव्हाही कट करताना लांबून कट करायचा, नाहीतर ते उसवून जातं. याच पद्धतीने आपल्याला असं ठेवायचं. ठेवताना सरळ ठेवायचं, म्हणजे ते गोल होणार नाही. जॉईन करताना ह्या साईडने परत तशाच प्रकारे आपण ही जोडून घेऊ. अशा पद्धतीने आपल्याला सर्व गोल असे जोडायचे आहेत. तर हे आपलं आता जोडून झालेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे हे चार भाग आपण केले होते, ते आता आपले जोडून झाले. आपण आता एक एक ह्या साईडला एक एक गोंडा लावणार आहोत. गोंडा लावताना आपण मिक्स कलर घेणार आहे, एक हिरवा आणि एक पिवळा. तर हे बघा, हा दोरा अशा पद्धतीने पकडायचा गोंडा लावताना आणि अशी पीड मारायची. हे आपण 10 वेळा घेणार आहोत. जेवढा जाड लागणार असेल तेवढे हे पीड घ्यायचे. असे आपले या साईडला 10 आणि या साईडला 10. आपण मिक्स म्हणजे दोन कलरचा लावणार आहे, त्यासाठी आपण हा हिरव्या कलरचे 4 किंवा 5च घेणार आहे. हे झाल्यावर हा अशा प्रकारे पकडायचा. ही बाजू आपण इकडनं घेतली, इथं पकडून आपण दोऱ्याने हा असा बांधून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मधून दोरा ओढून अशी गाठ मारून घ्यायची त्याला. असा याला असा पकडून परत आपण त्याला बांधून घेणार आहे अशा पद्धतीने.
हे बघा, अशा पद्धतीने बांधून झाला. डबल गाठ मारायची, सिंगल सुटायचे चान्सेस जास्त असतात. तर हे वरती हा झाला आणि ही बाजू आपल्याला कात्रीने कापून घ्यायची. तर हा बघा, हा एक गोंडा तयार होतो आपला. सारखं धरून कापायचं त्याला. तर हा बघा, हा आपला गोंडा तयार झाला. याला पण आपण साधी सुईनेच लावणार आहे. लावताना ही सुई अशा प्रकारे आपण त्याच्यात टाकून घेऊ, ओढून घेऊ, म्हणजे सेंटरला बरोबर. असा ठेवायचा लावताना. हे बघा, जास्त काही असं कठीण नाही त्यात. हे बघा, हा आपला गोंडा एक लावून झाला. त्याला हा लावून झाल्यावर आपण हा दोरा कापून घेऊ. तर बघा, हा आपला एक गोंडा लावून झाला. तर आपण असे खूप केलेले. तर हे बघा, इथं एक आणि इथं एक, असे एका भागाला आपण 3 गोंडे लावणार आहेत. अशा प्रकारे आपण या सगळ्या तोरणला गोंडे लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने. तर आपलं हे तोरण पूर्ण झालं आहे गोंडे लावून.
तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.